नमस्कार मित्रांनो, पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जायकवाडीची आजची ही अपडेट आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. आज 30 ऑगस्ट आहे आणि या 30 ऑगस्ट रोजी हे धरणातून पाणी सोडल्याचं आपण दृश्य बघताय. सुंदर हे दृश्य आहे आणि या ठिकाणी आजची अपडेट अशी आहे की या धरणामधून आज रोजी 18,000 क्युसेस इतक्या प्रचंड वेगाने हे पाणी या ठिकाणी सोडल्या जात आहे. आणि या धरणामध्ये सध्याला हा जो पाणी साठा दिसतो अथांग, हा या धरणाच्या क्षमतेच्या 98% पाणी साठा हा या ठिकाणी झालेला आहे. बघा समोर हा अथांग असा हा पाणी साठा आणि या धरणाची एक नियमावली आहे, त्या नियमावलीनुसार या ठिकाणी पाण्याचा विसर्ग या ठिकाणी केला जात आहे. मित्रांनो, आज या धरणाविषयी आपण थोडस वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याशी हितगुज करणार आहे. ते असं आहे की प्रत्येक आपण ग्रामीण भागामध्ये म्हणतो की नाण्याच्या दोन बाजू, तशाच या धरणाच्या बाबतीमध्ये दोन बाजू अशा आहेत की हे समोर जे बघताय आपण हिरवगार सुंदर असा हा परिसर, हा परिसर म्हणजे हिरवीगार झाडांनी या ठिकाणी अथांग अशी हिरवीगार झाडी या ठिकाणी आहे आणि सुंदर हा भूभाग आपण बघता आहात. आणि दुसरी बाजू म्हणजे ही की यामध्ये पूर्ण अथांग हा हे पाण्याचा साठा आपल्याला या ठिकाणी दिसतोय. या जायकवाडी धरणाच्या बाबतीमध्ये मला आणखीन आपल्याशी चर्चा करायची ती अशी आहे की पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्याला या धरणाविषयी अपडेट देत गेलो आणि ही अपडेट देत असताना या ठिकाणी चांगल्या प्रतिक्रिया बरोबरच काही लोकांनी या ठिकाणी त्यांच्या व्यथा देखील मांडलेल्या आहेत. त्या व्यथा म्हणजे प्रामुख्याने ज्या आहेत त्या धरणग्रस्तांच्या आहेत. या धरणाचा हा अथांग जो भूभाग आहे किंवा हा जो पाण्याने व्यापलेला भूभाग आहे हा म्हणजे साधारणपणे कमी जास्त होईल त्याच्यामध्ये, पण 3500 हेक्टर जमीन याच्या खाली गेलेली आहे व 180 गावं या धरणाच्या या पाणलोट क्षेत्रामध्ये गेलेली आहे. या बाबतीत सांगायचं ठरलं तर ज्यांच्या जमिनी या क्षेत्रामध्ये, बुडीत क्षेत्रामध्ये गेल्या त्यांच्या प्रतिक्रिया ज्यावेळेस या चॅनलवर येतात त्या फार विराधक किंवा मनाला चटका लावणाऱ्या कॉमेंट्स किंवा हे आपल्याला मला बघायला भेटलं. धरणाची जी आजची जर आपण जमेची बाजू बघत असलो तर या धरणामुळे भरपूर क्षेत्र असं सिंचनाखाली आलं, पिण्यासाठी पाणी मिळालं, औद्योगिकरणासाठी पाणी मिळालं, तसंच पूर नियंत्रण झालं म्हणतो आपण, मत्स्यमारी या ठिकाणी निर्माण झाली, जलविद्युत निर्माण झाली, औद्योगिकरण फार झपाट्याने या मराठवाड्यातलं वाढलं. या सर्व गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी या जायकवाडी धरणाची दुसरी जी नाण्याची दुसरी जी बाजू आहे, आपण या नाण्याची छापा काटा आपण जे म्हणतो, छापाबद्दल आपण ऐकलं, पण काट्याबद्दल काटा जी दुसरी बाजू आहे ती या पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण प्रसारित केली त्यावर ज्या प्रतिक्रिया आल्या धरणग्रस्तांच्या त्या फार विदारक किंवा वेदनादायी आहेत. त्या अशा आहेत की ज्यांच्या जमिनी या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या ते कुटुंब विस्थापन शासनाने विविध ठिकाणी केलं, त्यांना जमिनी दिल्या, पैसा दिल्या. एवढंच नव्हे तर धरणग्रस्त म्हणून शासकीय नोकरीमध्ये अल्प प्रमाणात का होईना त्यांना सामावून घेतलं. ही बाब जरी खरी असली तरी देखील ज्या जमिनी याच्यामध्ये गेल्या त्या धरणग्रस्तांचं असं म्हणणं आहे की मुळात पैसा जरी मिळाला तर तो पैसा जे कुटुंब प्रमुख आहे त्यांनी त्या पैशाचा उपयोग करून दुसऱ्या जमिनी घ्यायला पाहिजे होत्या किंवा काय असेल ते. परंतु पैसा अशी एक गोष्ट आहे की पैसा आल्यानंतर त्या पैशाची कशी विल्हेवाट लावायची हे त्या कुटुंब प्रमुखावर अवलंबून होतं. परंतु जे तत्कालीन कुटुंब प्रमुख असतील त्यांनी 90%, 10% कुटुंबांनी त्याचा फायदा घेतला आहे, परंतु 90% कुटुंब असं आहे, कुटुंब प्रमुख असे होते की त्यांनी या मिळालेल्या पैशाचा सदुपयोग केला नाही किंवा त्यांनी त्यांच्या दृष्टिकोनातून सदुपयोग असा झाला की त्यांनी तो पैसा इतर मार्गाला तो खर्च केला गेला, ज्यामध्ये विविध कारणं आहेत किंवा विविध त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये ते म्हणजे मौज मजा करण्यासाठी तो पैसा देखील त्या कुटुंब प्रमुखाने वापरला. परंतु त्यांचे जे कुटुंब आहेत आता दुसरी किंवा तिसरी पिढी या ठिकाणी आहे, जर कदाचित हे धरण या ठिकाणी झालं नसतं तर त्यांच्या जमिनी आज अबाधित राहिल्या असत्या आणि ते कुटुंब आज त्यांच्याकडे शेती राहिली असती आणि ते कुटुंब त्या शेतीवर आपला उदरनिर्वाह करू शकलं असतं. परंतु या धरणामुळे आता त्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, ते अलग अलग ठिकाणी विस्थापित झालेले आहेत आणि हे कुटुंब या जायकवाडी धरणावरती फार अशा प्रकारचं नाराज आहे. ते असं की हे धरण मुळात, धरणं जी बांधली जातात मुळात ती भौगोलिक परिस्थिती या ठिकाणी नसताना हे धरण बांधलं गेलेलं आहे असं बऱ्याच जाणकाराचं मत आहे. आणि माझ्या माहितीने देखील हे धरण बीड जिल्ह्यातील केसापुरी या ठिकाणी बांधलं जाणार होतं, परंतु त्या ठिकाणून ते या ठिकाणी आणलं. तिथला भूभाग जर बघितला तर हा तो भूभाग जो केसापुरी हे ठिकाण दाखवलं जातं तो थोडक्यात या क्षेत्रापेक्षाही नापीक किंवा दुष्काळग्रस्त किंवा डोंगराळ किंवा इतर स्वरूपाचा आहे, तेही योग्य होता. परंतु हा जो संपूर्ण भूभाग होता हा गोदावरी खोरं आणि गोदावरीच्या खोऱ्याच्या लागून ज्या बी जमिनी आहेत त्या सुपीक होत्या आणि अशा सुपीक जमिनी या ठिकाणी गेलेल्या आहेत. धरण बांधताना विचार केला जातो साधारण डोंगराळ भागामध्ये ज्या ठिकाणी कुठल्या जमिनी जाणार नाही किंवा भौगोलिक परिस्थिती ही धरण बांधण्याची म्हणजे एक डोंगराळ भाग, उजाड असलेला भाग, ज्या ठिकाणी नापीक आहे अशा भागा ठिकाणी धरण बांधलं जातं. परंतु हे धरण मात्र प्रामुख्याने या सुपीक जमिनीवर पाणलोट क्षेत्र याच्यामध्ये सुपीक जमिनीचं गेलेलं आहे आणि त्यामुळं हे धरण या ठिकाणी जे बांधलं गेलं ते योग्य पद्धतीने किंवा तत्कालीन त्यावेळेस जे काय असेल ते योग्य ठिकाणी बांधलं गेलं नाही, अशी त्यांची एक व्यथा आहे. दुसरी अशी त्यांची व्यथा आहे की या धरणामुळे जरी लाखो लोकांचं या ठिकाणी आज लाखो लोकांचं जीवनमान जरी सुधारलेलं असलं, पण हजारो लोकांचं जीवनमान हे उजाड झालेलं आहे, ही एक व्यथा आहे. आता यामध्ये दोष हा आता कुणाचा काय ही वेगळी बाब आहे, परंतु आता आपण याच्यामध्ये काय अपेक्षित आहे या लोकांना जे विस्थापित झाले, ज्यांचे कुटुंब आज या धरणामुळे बर्बाद झालं म्हणता येईल, अतिशयोक्ती होणार नाही, परंतु बर्बाद झाले. या चॅनलवर आपण प्रतिक्रिया बघा, ह्या फार वेगळ्या प्रतिक्रिया आहे आणि याच्यावर विचार केला म्हणून आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. तर त्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की समजा या धरणामुळे भरपूर असा फायदा शासनाला जरी झाला असला तरी ज्या कुटुंबावर आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे याच्यावर एक काहीतरी उपाय म्हणून माझ्या मते शासनाने या जमिनी ज्यांच्या गेलेल्या आहे त्यांची सर्व माहिती शासनाकडे जर उपलब्ध आहेच, तर असे जे कुटुंब आहेत त्या कुटुंबांना त्यांचा पुन्हा एकदा विचार करून त्यांना आर्थिकदृष्ट्या मदत, जास्तीची मदत, वाढीव मदत देता येईल का? त्यांना शासकीय नोकरीमध्ये सामावून, त्यांच्या कुटुंबांना शासकीय नोकरीमध्ये सामावून घेण्याची टक्केवारी वाढवता येईल का? या बाबीचा विचार करणं ही या आजच्या घडीला माझ्या बुद्धीप्रमाणे मला हे वाटतं आहे. तर याबाबत आपल्या ज्या प्रतिक्रिया आहे त्या आपण या ठिकाणी देऊ शकता. असो, या धरणाच्या बांधकामाचा साक्षीदार देखील मी या ठिकाणी आहे. मी फार उत्साहपूर्ण वातावरणात या धरणाबद्दलची माहिती आजपर्यंत देत गेलो, परंतु त्या माध्यमातून ज्या विस्थापितांच्या ज्या प्रतिक्रिया आल्या त्या फार मन हेलावून टाकणाऱ्या होत्या आणि त्या प्रतिक्रिया ह्या आपल्यापर्यंत पोहोचाव्यात या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ आजचा बनवण्याचा उद्देश आहे. ठीक आहे, याच्यावर आपण पुन्हा योग्य वेळ आल्यानंतर पुन्हा आपण चर्चा करू. पण हे वास्तव आहे की या धरणामुळे जे विस्थापित झाले ते मात्र प्रचंड प्रमाणात त्यांच्या मनामध्ये या धरणाविषयी दोष आहे, द्वेष आहे, ते असमाधानी आहेत किंवा नाराज आहेत, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आणि हे धरणातून जे पाणी सोडण्याचं दरष्ट पर्यटकांना आनंद होतो, विकास झाला, ही गोष्ट जरी खरी असली तरी या धरणामुळे जे विस्थापित झाले त्यांची मात्र व्यथा ही वेगळीच आहे. पर्यटन संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे माझं वैयक्तिक मत आहे, मी हे आपल्या समोर मांडलेलं आहे. या बाबतीमध्ये आपलं काय विचार आहे, आपलं काय मत आहे, तर हे आपण आपल्या जरूर या कॉमेंट्समध्ये या चॅनलच्या कॉमेंट्समध्ये आपण ते लिहावं, जेणेकरून आपल्याला ते सर्वांना बघता येईल, काय खरं काय आहे तर हे आपल्याला जाणून घेता येईल. पर्यटन संस्कृतीच्या माध्यमातून ही जर माहिती आपल्याला योग्य वाटत असेल तर निश्चित या चॅनलला आपण लाईक करावं, सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचं बटन दाबून या चॅनलला ही जी माहिती आपल्यापर्यंत पुरवली जाते त्यासाठी त्या चॅनलला प्रोत्साहित करावं, एवढी एक या ठिकाणी विनंती करतो. आणि पुन्हा या जायकवाडीच्या डॅम बाबत आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, परंतु आजची ही चर्चा या ठिकाणी आपण थांबवू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.